नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूतांच्या वेशात असणाऱ्या पंकज आणि देविकाचं भांडं फोडून सत्याने दोघांची चांगली जिरवलेली आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे निरूपा आणि रिया दोघेही आता सोन्याचे बॉक्स घेऊन आलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, रिया मला असं वाटतंय या छायाचं ना मन बदललं असेल, अगं ती कुठेच दिसत नाहीये, चल आपलं सोनं आपण घरी घेऊन जाऊया. त्याच वेळेस आता समोर देविका उभी दिसू लागते. आता देविकाने पांढरी साडी घातलेली असते, हातात मेणबत्ती आणि असे तोंडावरती केस घेतलेले असतात, म्हणजे तिचा काही चेहरा दिसू नये म्हणून. आता मात्र पुढे ह्या भूतनीला बघून आता निरूपा जोरात ओरडते, ए ते बघ ती छाया आली, म्हणजे तिला सोनं हवंय. त्याच वेळेस आता दुसऱ्या बाजूने पंकज आलेला असतो. आता पंकजने पांढरी साडी घातलेली असते, हातात मेणबत्ती असते आणि केस आपल्या डोळ्यावरती घेतलेले असतात. आता मात्र दुसरी छाया अशी करून आता पाठीमागनं तिसरी सोनाली आणि चौथी हॉटेल स्टाफमधली एक मुलगी. आता चार चार छाया बघून निरूपा आणि रिया जोर जोरात ओरडू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे चार चार छाया, एक नाही चार चार. रिया तुला माहिती आहे माझंच चुकलं, मी चार छायांना बोलवायला नको होतं गं. मी रूममध्ये आल्या आल्या काय म्हणाले, छाया वहिनी, छायाताई, छायाजी, छाया कुठे तुम्ही? आणि मग बघ चार छाया तयार झाल्या ग, अवघड आहे ग बाई. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, मॉम गप्प बसा ना हो, अहो एवढे आपण भूतांसमोर उभे आहेत तरी तुम्हाला कॉमेडी कशी सुचती मॉम, गप्प बसा बरं, हे बघा तुम्ही काही बोलू नका, त्यांनी जर ऐकलं तर त्यांना राग येईल ना मॉम, त्यामुळे ना तुम्ही गप्प बसा, मी बोलते त्यांच्याशी. आता लगेच रिया म्हणू लागते, excuse me Chhaya ma'am please, excuse me इकडे बघा ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं बाई छाया मॅम नको म्हणू गं, अजून पाचवी पण छाया येईल. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, गप्प बसा ना मॉम तुम्ही, मॅम हे बघा तुम्ही सांगितलंय ना तसं समदं सोनं आणलंय बरं का मी, हे बघा इथे ठेवलंय, तुम्हाला उघडून दाखवू का? आता निरूपा आणि रिया पटकन बॉक्स उघडते आणि त्यातलं सोनं दाखवू लागते. आता पंकज आणि देविका एकमेकांकडे बघून हसत असतात. कधी एकदा हे सत्तर पंच्याहत्तर लाखांचं सोनं घेतोय आणि आम्ही श्रीमंत होतोय याची त्यांना घाई झालेली असते. दोघांनाही आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पण तुम्ही एवढ्या सोन्याचं काय करणार आहे छायाजी? त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मॉम गप्प बसा ना, तुम्ही काही बोलू नका, अशाने ते आपल्याला काही करतील हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नको नको, हे सोन्यापेक्षा आपला जीव महत्त्वाचा आहे, चल चल काय करायचं इथे थांबून तरी, आता सोनं तर गेलंच आहे, आपण निघायचं का? त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, म्हणजे तिचा आवाज सोनालीचा असतो, निघायचं आता लगेच इकडनं रूममध्ये जायचं, बॅगा उचलायच्या आणि सरळ घरी जायचं, आणि हो याबद्दल कुणाला काहीही सांगायचं नाही.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरोबर ठीक आहे, असे म्हणत आता दोघेही लगेच निघालेले असतानाच दरवाजाजवळ येतात. त्याच वेळेस धपकन दरवाजा बंद होतो आणि लॉक होतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, हा दरवाजा कोणी लावला, काय झालं असेल, कोणी लावला असेल हा दरवाजा, रिया मला खूप भीती वाटते गो. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, बेबी दरवाजा कशाला लावला, उघड ना तो दरवाजा, जाऊ दे ना त्यांना. त्यावर देविका म्हणू लागते, पंकज अरे मी नाही लावला दरवाजा, मला काय माहिती कोणी लावला, मी उगाचच कशाला आता दरवाजा लावू. त्याच वेळेस आता लगेच समोरनं एक मेणबत्ती येत असते. आता ती मेणबत्ती पंकजच्या दिशेने निघालेली असते. आता ही मेणबत्ती आपल्याकडे येते हे बघताच पंकज ओरडू लागतो, बेबी बेबी ते बघ मेणबत्ती, ही मेणबत्ती कशाला पेटवली बेबी. त्याच वेळेस रूममधले लाईट चालू बंद चालू बंद लागझूक करू लागतात. आता पंकज देविका सगळेजण खूप घाबरलेले असतात. तेव्हा पंकज लागतो, बेबी ती मेणबत्ती थांबव, थांबव ती मेणबत्ती. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज वेड लागले का तुला, अरे हे सगळं मी नाही करत आहे, मी कशाला करेन आता हे सगळं, हे बघ मी इथे आहे की नाही तुझ्यासमोर, मी नाही केलं हे सगळं, हे कसं होतंय मला खरंच माहिती नाही रे, असे म्हणताच आता पंकज पटकन देविकाजवळ येतो आणि आता ती मेणबत्ती दोघांच्या समोर येऊन उभी असते. त्याच वेळेस आता लगेच सगळ्या ज्या चेटकिनी असतात ना चौघीजणी, त्या लगेच आता तिथे टेबलला गोल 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 फिरत पळू लागतात. त्यांच्या पाठीमागे ती मेणबत्ती पळत असते. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, रिया अगं हे सगळं काय चालू आहे, ही भूतं आहे ना, मग भूतं अशी घाबरून का पळतायत, नेमकं यांची काय भानगड आहे कुणास ठाऊक. त्याच वेळेस आता पंकज देविका सोनाली सगळेजण आता लपून बसलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं ही भूतं असून एका भूताला का घाबरतायत, कुठे गेली ती सगळी, लपून का बसली तशी. तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम मला तर खूप भीती वाटते हो. त्याच वेळेस आता समोर भूत आलेलं असतं मोठं. आता मात्र ते भूत सत्याच असतं. सत्या जोर जोरात हसू लागतो, जणू काही त्याच्यात भूताचा संचारच झालाय असं आता थरथर लटलट कापत असतो, आपल्या तोंडाला असं रक्तही लावलेलं असतो. तेव्हा लगेच आता तो जोरजोरात ओरडू लागतो, ए मी असताना कुणाची हिंमत झाली सोनं घेण्याची, माझ्यासमोर सोनं घेता तुम्ही, आता मी तुम्हाला सोडणार नाही, असे म्हणत आता सत्य असा जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रिया अगं हा तर सत्य आहे, अगं बघ ना हा असा काय करतोय, बहुतेक ना याला इथले जे मेन भूत आहेत ना या छायावरचे सोनालीवरचे, त्यांनी सगळ्यांनी ना गुपचूप सोनं घेण्याचा प्लॅन केला असेल ना, म्हणून हा मोठा भूत इथे आलाय. आता हा मोठा भूत यांना सोडणार नाही बहुतेक, म्हणूनच लपलेत बघ बघ. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, पण मॉम हा तर सत्यातच आहे, अहो पण मेल्यानंतर भूत बनतं ना माणूस, मग हा जिवंतपणे कसा भूत बनला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रिया अगं त्याच्या अंगात ते मोठं भूत गेलं असेल म्हणून तो असा झालाय, बघ बघ कसा करायला येतोय बघ, असे म्हणत आता निरूपा आणि रिया खूपच घाबरलेले असतात आणि तिथेच उभी राहून हे सगळं बघत असतात. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, छाया कोण आहे? छाया जी कोणी असेल त्यांनी समोर यायचं, माझ्या समोर यायचं. आज एका बी छायाची सुटका होणार नाही. आज मी त्याला जिवंत सोडणार नाही. जर माझ्यासमोर आला नाहीत ना मग तुमचा तिथेच गेम होणार. लवकरात लवकर पुढे या, असे आता सत्या ओरडतच असं थरथर कापत असतानाच म्हणू लागतो. तेव्हा पंकज मात्र आपला चेहरा लपू लागतो. अरे बापरे, आता जर समोर नाही गेलं तर हा सत्या हा सत्या काही करेन, आता मी काय करू? पंकज आणि देविका घाबरलेले असतात. त्याच वेळेस आता कोणी पुढे येत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसली भूत आहे ती, त्यांच्या राजासमोर जायला नकार देत आहेत, असं कुठे असतं का? थांब रिया, मी जाते पुढं. तेव्हा लगेच आता निरूपा पुढे येते आणि म्हणू लागते, भूत भाऊ, ओ भूत भाऊ, तुम्ही एवढे भडकले नका हो. हे बघा, हे छाया ना सगळ्या लपून बसल्यात हो, पण मी निरूपा, तुम्हाला सोनं हवं होतं ना, म्हणून मी सोनं घे देण्यासाठी इकडे आले होते. हे बघा, इथे समद सोनं ठेवलंय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, सोनं हवंय मला, मला हवंय सोनं, कोणीही त्या सोन्याला हात लावायचा नाही. आणि जर या छायाने असं करण्याचा प्रयत्न केला ना तर सोन्याच्या खाणीत जाळून टाकीन या छायाला. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागतो, अरे बापरे, डायरेक्ट सोन्याच्या खाणीत जाळून, अवघड आहे बाबा. नाही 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 नाही, पण मला ना मला नका काही करू हा, मी निरूपा आहे, मी काही केले नाही, असे म्हणत निरूपा जरा बाजूला जाते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चला पटकन, छाया कोण आहे त्याने समोर या, नाहीतर मी जर तिकडे आलो ना तर एक एकाची खैर नाही, लवकरात लवकर समोर या, असे म्हणताच आता मात्र पंकज घाबरतो, कारण आता दुसरा पर्यायच नसतो ना. हा सत्या काहीही करू शकतो याची मात्र आता पंकजला भीती वाटू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला लवकर समोर या छाया. त्याच वेळेस पंकज समोर येतो. आता मात्र सत्या तर या फुसक्याकडेच बघू लागतो. साडी घालून काय, केस लावून काय, हा पंकज भूत बनलेला असतो. तेव्हा आता पंकजला समोर बघताच निरूपा आणि रियालाही धक्का बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज तू तू इकडे काय करतोय पंकज? त्याच वेळेस आता लगेच देविका समोर येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका तू पण? तेव्हा पंकज लागतो, मम्मा मम्मा मी काय करू ग मम्मा? नाही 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 नाही, मी तुझा बबड्या नाही, मी छाया आहे. आता जणू काही छायाने सं सं सनसनीत इथे पंकजच्या अंगात वार केला की काय अशी आता पंकज ॲक्शन करू लागतो. नाही नाही नाही, मी बबड्या आहे मम्मा तुझा, नाही तू छाया आहे, नाही छाया म्हण म्हण मी छाया आहे, असं जणू काही त्याच्या अंगात भूत घुसलं की काय असं आता पंकज करू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, माझ्या बबड्याला भूताने झपाटलंय, म्हणजे ती छाया माझ्या पंकजमध्ये घुसली, आता मी काय करू पंकज? ओ भूत भाऊ काहीतरी करा आणि माझ्या लेकराची सुटका करावं, काहीतरी करा ना, असे आता निरूपा म्हणू लागते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, नाही सुटका होणार नाही, आज कुणाची बी सुटका नाही या. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, असं नका करू, मी हात जोडते भूत भाऊ, तुम्ही ना माझ्या पंकजला सोडा आणि मग या तीन छायांचं काय करायचं ते तुम्ही बघून घ्या. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, आई अहो असं काय करताय, मी देविका. त्याच वेळेस आता लगेच देविकाही नाटक करते, नाही हा तू देविका नाही, तू छाया आहे छाया, अशी आता ॲक्शन इथे देविकाची सुरू झालेली असते. आता सत्या तर या फुसक्या आणि बबडीकडे बघूच लागतो, कारण एवढी समधी सोन्यासाठी नाटकं, सत्याला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं सोनाली आणि ती स्टाफमधली मुलगी म्हणू लागते, नाही आम्ही छाया आहोत, आम्ही आहोत छाया, असे म्हणत आता सगळेजण स्वतःला छाया छाया करू लागतात. तेव्हा निरूपा ओरडते, बास बास आता नकोय मला ही छाया, बास एवढ्या पुऱ्या झाल्या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, भूत भाऊ काही करा पण माझ्या मुलाला या संकटातनं बाहेर काढावं, खरंच या सगळ्यामुळे त्याला खूप त्रास होतोय, त्यामुळे प्लीज भूत भाऊ काहीतरी करा ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आहे यातनं एक मार्ग आहे, जर तुम्हाला या छायापासनं दूर जायचं असेल, तिच्यापासनं मुक्ती हवी असेल तर एक मार्ग आहे, तो करावा लागेल. काहीतरी असं गरम करायचं, लोखंडाचं असेल कशाचंही असेल, आणि ते गरम चटके इथे या पंकज आणि देविकाला द्यावे लागतील. म्हणजे ते गरम चटके बसले ना तर त्यांच्यातलं भूत बाहेर येईल आणि मग त्यांची छायापासनं सुटका होईल. तेव्हा पंकज लागतो, काय चटके? आता मात्र पंकजला तर हे ऐकून धक्काच बसतो. पंकज खूप घाबरलेला असतो, अरे बापरे हा सत्य आता खूप चटके देऊन आपल्याला मारतो की काय, याची भीती आता पंकजला वाटू लागते. त्याच वेळेस आता हातात मेणबत्ती घेऊन आणि चाकू घेऊन मीरा आलेली असते. अहो अहो कुठे आहात तुम्ही? आता मीरा मात्र लगेच त्या अडगळीच्या खोलीत येते. आता तिच्या हातात मेणबत्ती असते, चाकू असतो. आता मात्र मीराला अशी मेणबत्ती आणि चाकू घेऊन येताना बघताच निरूपा ओरडते, ए ए फुलवाली तू पण छाया आहे का? तुझ्या अंगात पण छाया घुसली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई असं काही नाही, अहो हॉटेलमधले लाईट गेलेत ना म्हणून मी मेणबत्ती घेऊन आले. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही इकडच्या हातात हा चाकू कशाला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो तो सेफ्टीसाठी ठेवलाय, कधी जरी काही समोर आलं तर असा चाकू नको का सेफ्टीसाठी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, वाह एक नंबर इंग्रजी हा. आता मात्र सत्या गप्प बसतो आणि म्हणू लागतो, ए इकडे बघा इकडे बघा छायांनो, आता या छायाला इकडनं हाकलून देण्यासाठी एकच उपाय आहे, चल ए मेणबत्तीवाली समोर ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, कोण मी?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो तूच. आता तो हातात जो चाकू आणलाय ना तो त्या मेणबत्तीवरती गरम करायचा आणि हो गरम केल्यानंतर या समद्यांना चटके द्यायचे, म्हणजे त्यांच्या अंगात जी छाया घुसली ना ती बाहेर निघेल आणि मग छायाची माया आपण पकडू, मग छाया माया गेली उडत काया, असे म्हणत आता सत्याने इथे कविता तयार केलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वाह वा भूतभाऊ एक नंबर भारी या, चला चला देऊन घ्या चटके, म्हणजे माझा बबड्या त्या छायापासनं मुक्त होईल, मला तिची खूप भीती वाटते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण भूतजी मला हे असले चटके देण्याची सवय नाही हो, मी कुठनं चटके देणार, नाही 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 मला खूप भीती वाटते, मी नाही देऊ शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, देवा लागेल, चल पटकन चाकू तापव आणि या समद्यांना चटके दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो मला नाही जमणार ते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए बाई तुला नाही जमणार ना, मला जमेल नक्कीच, भूतभाऊ मी करू का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल, गरम चाकू कर आणि दे पटक्यान तुझ्या लेकराला चटके, म्हणजे तुझ्या लेकराची सुटका होईल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो सगळ्यात आधी ना माझ्या पंकजची सुटका करा, मी त्याला इकडनं घेऊन जाईल, मग या तिघींबरोबर तुम्हाला काय करायचंय ते तुम्ही करा. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो असं काय बोलताय, मी तुमची सून आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो भूतभाऊ ही माझी सून आहे हा, हिच्याकडे पण जरा लक्ष द्या, म्हणजे थोड्यानंतर वेळाने सोडलं तरी चालेल, आधी पंकजला सोडा, असे म्हणत निरूपाने आता ते मेणबत्तीवरती चाकू गरम केलेला असतो. आता निरूपा लगेच तो चाकू घेऊन पंकजजवळ जाते. तेव्हा लगेच पंकज ओरडू लागतो, मम्मा मम्मा मी छाया नाही आहे ग, मी पंकज आहे, मला नकोय चटके मम्मा, खूप चटके बसतील ग, खूप तापलंय मम्मा, ते नको देऊ ना ग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाबड्या गप्प बैस, मिशीवाली छाया आहे ना तू, अरे ही छाया काढायची ना तुझ्या रूपातली ही बाहेर, मग गप्प बैसा, तुला चटके द्यावेच लागणार आहे आणि आज ते चटके मी तुला देणार, त्यामुळे अजिबात बोलायचं नाही, गप्प बसायचं. तेव्हा लगेच आता बबड्या म्हणू लागतो, नाही जमणार नाही मला, मला नाही करायचे सगळं, कारण माझ्या अंगात छाया नाहीच आहे, मी बबडे आहे मम्मा, मी तुझा बबडे आहे ग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस देविका, थांब तुला आधी देते, म्हणजे तुझ्यातली छाया बाहेर निघेल. आता मात्र सत्या गालातल्या गालात हसू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही या आई नाही, मला चटके देऊ नका, मी छाया नाही आहे, मी तुमची सून देविका आहे, असं नका करू आई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस आहे बाई, तुझ्यातली ही छाया बाहेर निघली पाहिजे, नाहीतर माझ्या घरी येऊनही डोक्याला ताप व्हायचा, त्यामुळे गप्प बैस, आता मी तुम्हाला चटके देणार म्हणजे देणार, असं आता निरूपाने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच निरूपा देविकाजवळ चाकू घेऊन जाते. आता तिच्या अंगाला तो चाकू लावणार, तेच देविका ओरडू लागते, नाही हे सगळं आमचं प्लॅनिंग होतं चौदा लाखांसाठी, आम्ही भूत नाही आहोत. आता मात्र देविकाने आपल्या तोंडाने आपलं सगळं काही भांडं फोडून टाकलेलं असतं. आता लगेच सगळेजण देविका आणि पंकजकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता तिथे लाईटही सुरू झालेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज देविकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता सत्या जोर जोरात टाळ्या वाजू लागतो आणि म्हणू लागतो, वाह मस्ता, चौदा लाखांसाठी भूत बनून तुम्ही हा सगळा जो काही प्लॅन आखला ना तो एक नंबर भारी, खरंच मस्त जमला. बघ बघ निरूपा, ही छाया नाही, हा मिशीवाला तुझा बबड्या आहे आणि बघ कसली कामं करतोय तो. आता निरूपाला तर मात्र धक्काच बसतो, म्हणजे हा सगळा खेळ या पंकज आणि देविकाचा होता. नाही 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 नाही, मी या दोघांना सोडणार नाही असे आता निरूपा म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, मग हा सगळा प्लॅन कसा होता? सत्यजित भूत भारी दिसत होता ना, आणि सत्यजितचा हा मेकअप मी केला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो या पुसक्या पंकजचं आणि त्याच्या बबडीचं भांडं फोडण्यासाठी आम्हाला हे सगळं प्लॅनिंग करावं लागलं. त्याच वेळेस आता लगेच बाजूने रवी येतो आणि म्हणू लागतो, हो आणि या प्लॅनिंगमध्ये सत्यादादाची मदत मी पण केली. जी मेणबत्ती फिरत होती ना तिला ड्रोनच्या साह्याने मी फिरवत होतो. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, खरंच म्हणजे हे सगळं पंकज आणि देविकाने घडून आणलंय. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागते, जे काय केलंय ना तोंडाने घडाघडा बोलून सांगायचं, नाहीतर तुमची आता वाट लागलीच म्हणून समजा. अरे आपण इथे पार्टी करायला आलो होतो ना थर्टी फर्स्टची, मग ही सगळी कांड करायची काय गरज होती? मस्त एन्जॉय केलं असतं, फिरलं असतो, पण नाही, हे सगळं कशासाठी केलं तुम्ही? तेव्हा पंकज लागतो, मग काय करणार हो तुम्ही? मला चौदा लाख हवे होते म्हणून हे समज केलंय मी. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय बबड्या तुला लाज नाही वाटली? त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, बबड्या आणि त्याची बबडी, जे काही प्लॅनिंग केलं होतं ना सुरुवातीपासनं ते समद काही सांगायचा, पटापट बोलायला सुरुवात करायची. तेव्हा पंकज म्हणू लागतो, या सगळ्या प्लॅनिंगची सुरुवात घरापासनंच झाली होती, कारण आम्हाला हे सोनं होतं ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो आणि रस्त्याने जंगलात जे भूताचं गाणं लागलं होतं गाडीत ते मीच लावलं होतं आणि सगळ्यांचं नेटवर्क हॅक मीच केलं होतं आणि ही सोनाली ही सोनाली पण आम्हीच बोलावली होती आणि हॉटेलमध्ये तुमच्याबरोबर रूममध्ये जे झालं ना ते या सोनालीला आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं म्हणून घडत होतं हे सगळं. तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, हो या सगळ्यात आमची काही चूक नाही आहे, यांनी आम्हाला लालच दाखवली आणि आम्ही हे सगळं केलं, कारण हे सोनं भेटल्यानंतर ही देविका मला ना सोन्याच्या बांगड्या देणार होती आणि हिला सोन्याचे कानातले, म्हणून आम्ही दोघींनी हे समज केलं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पंकज अरे लाज नाही वाटली तुम्हाला असं वागताने? अरे का दरवेळेस असं वागता तुम्ही? स्वतःच्या घरच्यांबरोबर असाला खेळ खेळता, काहीच मनाला पटत नाही तुमच्या. अरे पंकज किती दिवस असं माझ्या घरावरती डोळा ठेवणार आहे तुम्ही? आधी माझं घर लुटण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर आता माझ्या दागिन्यावरती डोळा ठेवला, लाज नाही वाटत पंकज?
अरे लाज वाटायला पाहिजे तुला, आपल्या आईला असं घाबरवतो, फसवतो, तिचं सोनं काढून घेतो, निर्लज्ज नाही तर. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, आम्हाला संशय आलाच होता, जेव्हा सोन्याचा विषय आला ना तेव्हाच आम्हाला कळलं की हा भूताचा खेळ नाही, माणसांचा खेळ दिसतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते हो. आणि जेव्हा हे कळलं सासूबाईंकडनं की सोनं घ्यायला त्यांना देविकाने सांगितलंय, तेव्हा देविका आम्हाला लगेच तुमच्यावरती संशय आला, हे सगळं कांड तुमचंच आहे, त्यामुळे आम्ही लगेच हे सगळं प्लॅनिंग करायला सुरुवात केली. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो आणि हो एवढंच नाही, जेव्हा भूताला दागिने द्यायचं आणि इकडनं निघून जायचं असं निरूपाने ठरवलं तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती जो काही आनंद दिसत होता ना त्याने आम्हाला सगळं काही स्पष्ट करून सांगितलं. आणि मग काय, निरूपा आणि रिया इकडे दागिने घेऊन निघाल्या तेव्हा आम्ही आमच्या प्लॅनिंगला लागलो, हो की नाही? आता मात्र देविका आणि पंकज एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, लाज वाटू दे पंकज, अरे लाज, निर्लज्ज काही नाही तर, अरे तुझं तोंड बघण्याची सुद्धा इच्छा नाही. अहो चला आता या हॉटेलमध्ये मला एक मिनिटसुद्धा थांबायचं नाही, आता सरळ सरळ आपण घरी जायचं, असे म्हणत निरूपा आणि सुधाकर भाऊ त्या रूममधनं निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागते, फुसक्या पंकज, तुझ्यामुळे आपली थर्टी फर्स्टची पार्टी बिघडली, पार्टी झालीच नाही आणि आता होणार बी नाही, त्यामुळे बाजा बुस्तार उचलायचा आणि घराकडे निघायचं, घरी जाऊन आता तुमची खैर नाही हा, असे म्हणत आता लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू चल पटकन उचलते दागिने आणि चल घेऊन निघ, असे म्हणत आता मात्र पंकज आणि देविकाच्या नाकावर टिचून सत्या आणि मीरा ते दागिने घेऊन तिकडनं निघून जातात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सगळेजण घरी आलेले असतात. आता झालेला सगळा प्रकार आजीला कळताच आजी मात्र खूपच भडकते आणि मग ते पंकज अरे खाण्यापुरती पण अक्कल नाहीये, घरच्यांना घाबरवतो भूतापासनं, बिनडोक नाही तर, तुला या सगळ्याची शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा निरूपा मला लागते व्हायला नाही, झालीच पाहिजे, यांनी आम्हाला फसवलंय, आम्हाला घाबरवलंय आणि यांच्यामुळे आमची पार्टी कॅन्सल झाली, त्यामुळे आज आम्ही घरी पार्टी करणार. सगळी काही तयारी या देविकाने आणि पंकजने करायची, दिवसभर काम करायचं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते चालेल निरूपा, आणि यांनी प्रत्येकाला घाबरवलंय, प्रत्येकाने यांना शिक्षा करायची. आता लगेच इथे रिया म्हणू लागते, ए देविका भूतांचे कपडे घालायचे रे हौस आहे ना तुम्हाला, आज दिवसभर भूतांचे कपडे घालायचे आणि घरात फिरायचं आणि मगच कामं करायची. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतो हो मी पण यांना शिक्षा देणार, असे म्हणत आता सगळ्यांनी या फुसक्या पंकज आणि देविकाला शिक्षा द्यायला सुरुवात केलेली असते.
त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, एक मिनिट, तुमच्या समद्यांच्या शिक्षा यांना भोकू द्या आणि मग यांना काय शिक्षा करायची तोपर्यंत याचा मी विचार करतो आणि मग तुम्हाला कळवतो, असे म्हणत आता मात्र या पुसक्या पंकज आणि देविकाची समदे मिळून कशी वाट लावणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.